आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघ राजकीय वर्तुळाच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. कारण बारामती मतदारसंघातून राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार याच राष्ट्रवादीच्या उमेदवार असल्याची चर्चा रंगली आहे. तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांना या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे बारामतीत पवार विरोधात पवार अशी लढत बघायला मिळत आहे. मात्र ajit pawar यांचे थोरले बंधू श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवार या सुप्रिया सुळे यांचा प्रचार करताना दिसत आहेत. शर्मिला पवार यांनी आज पंचवीस मार्च बारामतीतील एका गावात सुप्रिया सुळे यांचा प्रचार केल्यानंतर माध्यमांशी बोलताना ajit pawar यांच्यावर टीका केली होती. शर्मिला पवार यांच्या या टीकेला ajit pawar गटाच्या नेत्या Rupali Thombare यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. शर्मिला पवार यांच्यावर हल्ला चढवताना Rupali Thombare म्हणाले की सुनेत्रा पवार यांचा विजय निश्चित झाल्यापासून घरची आणि बाहेरची उंदरं गरळ ओकायला लागली आहेत. आधी ajit pawar यांच्यावर बंधूंनी गरळ ओकली, आता शर्मिला पवार गरळ ओकत आहेत. खरं तर आपली जाऊ खासदार होणार असल्याचा त्रास त्यांना होत आहे, त्यांना द्वेष वाटत आहे. शर्मिला पवार यांना विनंती आहे की त्यांनी बोलताना थोडं तारतम्य पाळावं, अन्यथा त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल, असा थेट इशाराच Rupali Thombare यांनी दिला आहे. शिवतारेंना पवारांच्या घरातून पाठबळ. शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे हे बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी लढण्यावर ठाम आहेत. इतकंच नाही तर त्यांनी शिवसेनेतूनही बाहेर पडण्याची तयारी दाखवली आहे. या प्रश्नावर बोलताना Rupali Thombare म्हणाल्या, ajit pawar यांनी स्वतःच्या कामाने स्वतःला सिद्ध केलंय. त्यांना त्यांच्या पोटातील विष आता बाहेर पडत आहे. बाहेरचा उंदीर विजय शिवतारे गरळ ओकत आहे, पण त्यांना नक्कीच पवारांच्या घरातून कुणाचं तरी पाठबळ आहे, अन्यथा शिवतारेंची एवढी हिंमत होणार नाही. शिवतारेंना सुद्धा जशास तसं उत्तर देऊ, असं Rupali Thombare म्हणाले आहेत.